मित्रांनो, आज आपण मालवणी पद्धतीचं चिकन मटन बनवण्यासाठी वाटण बनवणार आहोत. तर वाटणाची सुरुवात पहिल्यांदा कांद्यापासून होते. चार मध्यम आकाराचे कांदे मस्त प्रकारे उभे असे कटिंग करून घ्या. आम्ही या बाउलमध्ये घेतले आहेत. हे आहे दोन मोठे चमचे धने, जायपत्री, काळी मिरी अर्धा चमचा आणि थोडंसं दगडफूल. त्यानंतर बाजूच्या बशीमध्ये आहे लसणीचे दीड कांदे चांगल्या प्रकारे सोलून, म्हणजे लसणीच्या ज्या पाकळ्या आहेत त्या चांगल्या प्रकारे सोलून आम्ही या ठिकाणी घेतले आहेत. एक अख्खी लसूण आणि दुसरी अर्धी लसूण. तेजपत्ता म्हणजे तमालपत्र या ठिकाणी वापरत आहोत. एक एक इंचाचे दोन तुकडे असे दोन इंच आलं आम्ही या ठिकाणी वापरणार आहोत. आणि हे आहे खसखस एक चमचा, पाच सहा लवंगा, चक्री फूल आणि थोडंसं हे जे आहे ना हे हे बघा हे हे ते थोडंसं जायफळ आहे. आणि ही तर दालचिनी आहे, सर्वांना माहिती आहे, तेवढीशी दालचिनी घ्या. हा अख्खा नारळ आणि एक सुकी नारळाची कवड, एवढं सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे वाटप बनवायला. मालवणी पद्धतीचं वाटण आपल्याला बनवण्यासाठी हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. त्या ठिकाणी एक कवडची सुक खोबऱ्याची घेतली होती, ती आपण ह्या ह्या ठिकाणी पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये आपल्याला ऍड करायची आहे. आपण हे जरा हे सुक खोबऱ्याचे तुकडे आहेत ना, सुरीने बारीक असे म्हणजे मध्यम आकारात जरा कटिंग करून घेतलेले आहेत आणि ते जरा भाजून घ्यायचे आहेत. सर्व खोबरं छान भाजून झालेलं आहे त्या पॅनमध्ये आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. ते खोबरं आम्ही ज्या ताटात घेतलं ना त्या ताटामध्ये हे सुकं खोबरं आहे ना काढून घेतलेलं आहे. ह्या पॅनमध्ये आपल्याला दुसरे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. जो अख्खा नारळ आम्ही या ठिकाणी किसलेला ना तो किसलेला अख्खा नारळ ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं हे ओलं खोबरं जे आहे हे पॅनमध्ये अजून थोडंसं भाजायचं बाकी आहे ओलं खोबरं, ते सुद्धा भाजून झाल्यावर आपण ताटामध्ये काढून घेऊया. ओलं खोबरं छान प्रकारे भाजून झालेलं आहे. आपण मगाच्याच ताटामध्ये जरा हे वेगळं करून घेऊया.
थोडंसं
बघा, अशा प्रकारे आम्ही हे सर्व ओलं खोबरं मगाच्याच ताटामध्ये वेगळं करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच पॅनमध्ये आपल्याला इतर जिन्नस सुद्धा चांगले असे भाजून घ्यायचे आहे. चला मग आपण हे खसखसवाली जी डिश होती ना मी तुम्हाला दाखवलेली, ती सुद्धा आपण भाजायला घेऊया.
हे
सुरुवातीला दगड
हे खडा मसाला म्हणतात ना, चक्री फूल ते.
हम्म हा हे चक्री फूल वगैरे हे मगाशी मी सगळं आपल्याला सांगितलं.
हे लवंग आहे.
हे सर्व जिन्नस आपण पॅनमध्ये टाकून भाजून घेऊया. बघा, दगडफूल, दालचिनी, खसखस, लवंग आणि जायफळ जरासं. आणि मग ह्या डिशमध्ये बघा, मगाशी आपल्याला मी ही बडीशोप दाखवायला विसरलेलो, ती पण बडीशोप एक चमचा आम्ही घेतली आहे भाजायला. चला हे सर्व जिन्नस मिक्स करून चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मालवणी वाटपामध्ये खूपच महत्त्वाचा असतो.
थोडा मसाला.
चला आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊया.
चला, या बाजूच्या मगाच्याच बशीमध्ये आम्ही हा सर्व खडा मसाला, गोडा मसाला बाजूला करून घेतलेला आहे. मसाला वेगळा करून झालेला आहे खडा मसाला. चला, या पॅनमध्ये आपल्याला तेजपत्ता जेवढे मगाशी होते ना ते जरा आम्ही कटिंग करून घेतले आहेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. हा तेजपत्ता आहे ना जरा सेपरेटच आम्ही भाजत आहोत. बघा जरा अशा प्रकारे भाजा. चला, हा सुद्धा बाजूच्या बशीमध्ये आम्ही वेगळा करून घेतला. पॅनमध्ये कांदा फ्राय करण्याकरिता हे चार मध्यम आकाराचे कांदे आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. आपण पाहू शकता उभे कटिंग करायचे जरा. हा बघा, जरा कांदा सुटसुटीत होतो भाजत असताना. हा जरा कांदा जरा सुकायला द्यायचा. जरा कांदा सुकत आला ना का मग आपण जरा एक चमचा तेल टाकू शकतो, पण जरा आपण जरा तो सुटसुटीत भाजायचा आहे कांदा. कांदा चांगल्या प्रकारे सुका असा भाजून घेतलेला आहे. आपण यामध्ये एक चमचा तेल टाकू शकतो.
थोडंसं तेल टाकायचं.
थोडंसं एक चमचा तेल टाकायचं असतं मग. चला, एक चमचा तेल टाकून झालेला आहे. चला, आणि मग नंतर आपण हे परतून घ्यायचे. सुरुवातीला आम्ही तेल टाकलं नव्हतं, जेव्हा कांदा गुलाबी लालूस झाला त्याच्यानंतर तेल टाकलं आहे आणि मग परतायचं. आणि मग यामध्ये आपल्याला हे लसूण, आलं, आलं ते दोन इंचाचं आलं आम्ही बारीक कटिंग करून घेतलेलं आहे, ते सुद्धा त्यामध्ये मिक्स करता करायचं आणि भाजायचं. आपण पाहू शकता पॅन मधील सर्व कांदा म्हणजे भाजलेला आहे. आपण हेही पाहू शकता की यामध्ये लसूण आणि आलं सुद्धा आहे, ते सुद्धा त्याबरोबर भाजलेलं आहे. थोडा वेळ आपल्याला ह्याच पॅनमध्ये हे असंच ठेवायचं आहे, जरा पसरवायचं आणि गॅस बंद करायचा. आणि थंड झाल्यावर आपण मग हे सर्व मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. आपण पाहू शकता या ठिकाणी पॅनमधील सर्व कांदा थंड झालेला आहे. आपण डिशमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. कांदा सुरुवातीला किती जास्त होता, जरा भाजल्यानंतर ना हा कांदा आळतो आणि मग तो एका डिशमध्ये मावतो. आधी पावनमध्ये मावत होता, मग डिशमध्ये मावतो. वाटप बनवण्यासाठी एवढ्याच प्रमाणात कांदा फ्राय करून घ्यायचा असतो पॅनमध्ये. सुरुवातीला आपण हा जो खडा मसाला भाजून घेतलाय ना तो मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये ऍड केलेला आहे. झाकण लावूया आपण. झाकण खोल. वाव, आपण पाहू शकता जो खडा मसाला आपण घेतला होता ना ताटामध्ये ऍड करूया. हा जो मिक्सरमधला सर्व खडा मसाला मिक्सरमधला सर्व खडा मसाला आम्ही ताटामध्ये एकत्रितरित्या करून घेतलेला आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे वाटून घेतलेला आहे. बघा जवळून दाखवत आहे. आणि मग नंतर हे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला सुकं खोबरं चांगल्या प्रकारे वाटून घेऊया. एकच वाटी सुकं खोबऱ्याचे आम्ही तुकडे करून पॅनमध्ये सुरुवातीला भाजून घेतलं होतं. झाकण उघड. हे पहा, सुकं खोबरं वाटल्यानंतर अशा पद्धतीचं दिसतं. आणि मग नंतर मगाच्याच खड्या मसाल्यामध्ये आपल्याला हे सुकं खोबरं ॲड करायचं आहे.
अशा पद्धतीने हे सगळं सुकं खोबरं ॲड करायचं. झाकण जे आहे ना त्याला सुद्धा लागलेलं होतं ना सुकं खोबरं, ते सुद्धा आम्ही जरा इथेच ॲड म्हणजे त्याच ताटामध्ये ॲड करून घेतलं. आणि मग नंतर हे जे ओलं खोबरं जे भाजून घेतलं आहे ते सुद्धा मिक्सरला लावून घेऊया. ओलं खोबरं मिक्सरमध्ये आपण फिरवून आणूया. आपण पाहू शकता ओलं खोबरं सुद्धा छान पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. ओलं खोबरं जे आहे ना हे सर्व ओलं खोबरं आपण मगाच्याच ताटामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. चला सर्व ओलं खोबरं आम्ही काढ मग नंतर हे भाजलेला कांदा जो आहे ना तो मिक्सरमध्ये ॲड करून घेऊया. या डिशमध्ये आपण जो थंड झाल्यावर भाजलेला कांदा काढून घेतला ना, कांदा, आलं, लसूण हे सर्व ह्या मिक्सरमध्ये एकत्रितरित्या फिरवून आणायचं, बारीक करून आणायचं.
कांदा, लसूण.
अजूनपर्यंत आम्ही ह्यात पाणी नाही घातले, झाकण ठेवले आणि हे फिरवून आणूया. हे पहा आम्ही कांद्याचं वाटण सर्व या मिक्सरमधलं आपल्याला दाखवत आहोत. हे कांद्याचं वाटण छान प्रकारे वाटलं गेलेलं आहे. आपण हे बाजूच्या ताटामध्ये ॲड करून घेऊया. झाकण होतं ना ते सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे साफ करून घेतलं आहे, ते सुद्धा ह्याच्यातच टाकायचं. बोटाच्या साहाय्याने वेगळं करून घ्यायचं आणि याच ताटामध्ये ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे कांद्याचं जे मिक्सचर आहे ना, मिश्रण, आलं लसूण कांदा भाजून आपण मिक्सरला लावलं, हे ह्या सर्व मिश्रणात, ताटामधील सर्व मिश्रणात एकत्रितरित्या एकजीव करून घ्यायचं आहे. चला आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. हे जे कांद्याचं मिश्रण आहे ना, त्या भाजलेल्या खोबऱ्यामध्ये खड्या खडा मसाला पण आपण ह्यात मिक्स केला आहे ना, त्यामध्ये आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आम्ही पाणी अजिबात वापरलं नाही आहे. हे पाणी वापरून सुद्धा करतात, पण केव्हा करतात, आपल्याला ज्या वेळेला ताबडतोब हे वाटण चिकन बनवताना त्याच्यात मिक्स करायचं असेल ना, त्यावेळेला आपण पाणी टाकून टाकून छान प्रकारे मिक्सरला लावायचं असतं. पण आपल्याला स्पेशल मी हा व्हिडिओ काय दाखवतोय, वाटण हे मालवणी पद्धतीचं कसं बनवायचं आहे ते सुद्धा जास्त वेळ टिकून राहण्यासाठी, म्हणजे चार पाच दिवस सुद्धा फ्रीजच्या बाहेर सुद्धा कसं टिकून राहील हे मी आपल्याला आज दाखवणार आहे. अशा प्रकारे आम्ही हे वाटण घरी मालवणी पद्धतीचं बनवलं. हे वाटण जे आहे ना, आपल्याला मी सांगू इच्छितो, फ्रीजच्या बाहेर ठेवायचं असेल तर मीठ घालून ठेवायचं, अंदाजे मीठ घालायचं जरा, आणि चार दिवस टिकू शकतं, चार पाच दिवस टिकेल. आणि रोज त्याच्याकडे ब-, म्हणजे त्याच्यावर नजर ठेवायची की ते वाटण चांगलं आहे का. आणि दुसरा प्रश्न, हे वाटण जर फ्रीजमध्ये ठेवत असेल ना तर फ्रीजरमध्ये बर्फाच्या भांड्यात एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवलात तर गरजेच्या वेळेला आपण जेव्हा चिकन आणतो आणि आयत्या वेळेला चिकन जर आणलं असेल तेव्हा पाहिजे तेवढं वाटण आपण वापरू शकतो. समजा हे वाटण आपल्याला नॉनव्हेज आणि व्हेज, व्हेज म्हणजे समजा हे वाटण आपल्याला चण्याची उसळ आणि वालाची उसळ, कडधान्यांच्या उसळीसाठी वापरायचं असेल तरी दोन चार पाच चमचे वापरले तरी चालतील. आणि दीड किलो कोंबडीसाठी हे वाटण एकदम परफेक्ट आहे, किंवा दीड किलो मटणासाठी गरजे इतके दोन चमचे टाकलं बस झालं. आपल्याला सांगू इच्छितो, हे फ्रीजरमध्ये ठेवलं ना तर भरपूर वेळ आपण हे आयत्या वेळेस हवाबंद डब्यामध्ये हे वाटण फ्रीजमध्ये ठेवून द्या.
फ्रीजमध्ये ठेवून द्या. आहे.
हे जे वाटण आहे ना, बटाट्याचा रस्सा, वांगा, वांग्याची भाजी किंवा चण्याची उसळ असे जे आपण मिसळ जरी करत असू ना तरी त्याच्यात टाकली ना तर अतिउत्तम चव येते.
वांग्याची भाजी. तरी हं.
चला, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.
हां.
हे भरून ठेवतो. आणि आज आम्ही काय केलं, चिकन आणलं आहे, त्या चिकनमध्ये केवढं टाकायचं आहे ते पण मी आपल्याला दाखवतो. अर्धा किलो चिकन आम्ही सुक्कं बनवतो, त्याच्यात आम्ही पण अर्धा किलो चिकनसाठी आम्ही बघा किती चमचे वापरतो. एक चमचा तर आम्ही मिक्सरमध्ये टाकलाय, हा दुसरा चमचा वाटणाचा टाकलाय, हा तिसरा चमचा पण आम्ही ॲड केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण जराशी कोथिंबीर ॲड करायची आहे. बघा, फ्रेश कोथिंबीर ॲड करा आणि एक दोन पानं कढीपत्त्याची पण टाका. थोडंसं पाणी ॲड करा. मिक्सरला लावून आणलेलं आहे आम्ही वाटण, पाणी टाकलं होतं. बघा कशा पद्धतीने पाणी टाकून वापरायचं असतं हे वाटण, ते सुद्धा मी आपल्याला दाखवलं आहे बघा. आणि हे झाकण आहे ना, हे झाकणाला सुद्धा किती लागलेलं आहे ते सुद्धा आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तात्पुरता ॲड करायचं. आणि हा ताट बाजूला ठेवायचा, याच्यात पाणी जायला द्यायचं नाही. ही सर्व ग्रेव्ही आपल्याला आहे ना चिकन शिजवून झाल्यावर लास्टला टाकायची आहे. हे वाटण जेव्हा आम्ही मिक्सरला जेव्हा इथे लावून पाणी टाकतो आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करतो ना, तेव्हा ते हिरवं जरासं होतं.
हां. हां.
तुमचं कमेंट आलेली ना, त्यामध्ये काय कमेंट आलेली माहिती आहे का, की तुमचं वाटण हे मालवणी पद्धतीचं आहे असं तुम्ही सांगता, पण मग ते लाल कसं? तर लाल कसं ते सांगतो, कारण काय आहे ना, ह्या वाटणामध्ये आम्ही हा टोमॅटो आहे ना मिक्सरला लावण्यासाठी मिक्सरमध्ये टाकलेला.
हं.
बघा अशा पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये टाकलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे लालूस रंगाचं वाटण केव्हा झालं, ज्या वेळेला आम्ही ह्या वाटणामध्ये टोमॅटो सुद्धा मिक्स केल्यावर हे जरा लालूस रंगाचं झालेलं आहे. आणि मालवणी पद्धतीचं वाटण हे हे असं असतं, ह्याच्यात पाणी घालत नाहीत. पण पाणी कधी घालताय, कोंबडी जेव्हा शिजवून पूर्ण झालेली असते, मसाले कोंबडीच्या टोपामध्ये टाकून मोकळे झालेले असतो, तेव्हा लास्टला ह्यामध्ये पाणी टाकून आपण ते त्या टोपामध्ये ॲड करायचं. आणि मग हे वाटण आम्ही तसंच ॲड करणार आहे टोपामध्ये. मध्ये पहा, या ठिकाणी आम्ही आधीच चिकन अर्धा किलो चिकन या टोपामध्ये बनवून घेतलेलं आहे. हे सर्व आम्ही वाटण जे आहे ते या टोपामध्ये ॲड केलेलं आहे.
हे ॲड केल्यानंतर आपल्याला ह्या चमच्यानी छान पद्धतीने जरा ढवळायचं आहे. मालवणी मसाला आणि जे काय लाल मिरची पावडर ते टोपामध्ये चिकन शिजवत असताना ॲड केलेत आणि त्यानंतर चिकन शिजून झालंय आणि त्यानंतर आम्ही हा वाटण जे मिक्सरमध्ये बनवलंय ना, हे वाटण जे मिक्सरमध्ये बनवलंय ते लास्टला ॲड केलंय.
हम्म, हे आपण.
आणि बघा थोड्या वेळाने चांगलं असं म्हणजेच उकळी येत आहे. थोड्या वेळ अजून पाच मिनिटं उकळी आली की मग रस्सा आपण वाटीमध्ये बशीमध्ये घेऊन चमच्याने खायचं, ताव मारायचं चपाती बरोबर. पाहू शकता उकळी आलेली आहे आणि हे वाटण शिजण्यासाठी पाच मिनिटं झाकण लावून ठेवूया आणि गॅस बारीक करूया. पाच मिनिटं झाली आहेत, आपण हे झाकण बाजूला करूया. बघा वाटण टाकल्यानंतर चिकनचं ग्रेव्ही बघा काय मस्त मजेदार लाल लाल रंगाची ग्रेव्ही तयार झाली आहे की नाही, मालवणी पद्धतीचं चिकन. चला आपण हे आहे ना चिकन डिशमध्ये काढून घेऊया. बघा डिशमध्ये बघा पाहू शकता या ठिकाणी आम्ही हे चिकन छान प्रकारे या ठिकाणी ॲड केलंय. वाफाळलेलं हे चिकन. काही दिवसांनी पावसाळा तर येणारच आहे आणि ही बहा चिकन लेग पीस ग्रेव्ही मधली असंच वाटण बनलं का चिकन सुद्धा मजेदार बनतं. झणझणीत मालवणी पद्धतीचं वाटणाचं चिकन. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर घरी नक्की करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.